मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत हे विधेयक मांडलं. कडवी डावी विचारसरणी अशी व्याख्या असणाऱ्या आणि त्या विचारांना प्रेरित होऊन नक्षलवादी कारवाया करत लोकशाहीसह न्यायव्यवस्था, संसद अशा संवैधानिक संस्थांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संघटनांना चाप बसवण्यासाठी हे विधेयक आणत असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
आता हा जो बंदूक घेऊन जो माओवाद आहे, हा माओवाद हळूहळू संपुष्टाकडे यायला लागलाय. पण त्याचवेळी याचं दुसरं स्वरूप हे तयार व्हायला सुरुवात झाली. ज्यावेळेस ॲक्टिव्ह मिलिटंट्स मिळत नाहीत त्यावेळी पॅसिव्ह मिलिटंट्स तयार करायचे आणि म्हणून यातनं मोठ्या प्रमाणात जनसंघटना ज्यांची नावं पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही लोकशाही वाचवण्याकरता तयार झालेल्या संघटना आहेत, पण त्या संघटनांची कारवाई पाहिल्यानंतर ते लोकशाही मानत नाहीत आणि त्या संघटना भारताचं संविधान देखील मानत नाहीत. हा जो काही कायदा आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत, अशा प्रकारे आता जेव्हा गडचिरोली सारख्या ठिकाणी ॲक्टिव्ह केडर संपताय त्याचवेळी पॅसिव्ह अशा प्रकारे भारतीय संविधानाच्या विरुद्ध चीड निर्माण करायची, लोकांचं ब्रेन वॉश करायचं, जसं I S I किंवा आयसिस हे रॅडिकलायझेशन करतं, हे वेगळ्या प्रकारचं रॅडिकलायझेशन आहे. आणि याच्यामध्ये जे ॲफिडेव्हिट मी वाचलं त्यात त्यांनी डिटेलही दिले आहेत. चांगल्या चांगल्या प्राध्यापकांचं ब्रेन वॉश करतात, चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात, अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. आणि म्हणून हा कायदा आपण तयार करायला घेतलेला आहे.
बंदुका हातात घेऊन सशस्त्र क्रांतीचा प्रयत्न करणाऱ्या नक्षलवादी चळवळी आता जवळपास संपुष्टात आल्या आहेत. वर्षभरात त्याही संपतील. मात्र सक्रिय नाही तर वैचारिक पातळीवरती या संघटनेचे विचार रुजवणाऱ्या शहरी माओवाद स्वरूपामध्ये अनेक संघटना आजही महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत असं सांगत या संघटनांची कार्यपद्धती आणि उद्दिष्ट गृहमंत्र्यांनी वाचूनच दाखवली. शहरी नक्षलवाद ही संकल्पना या आधीच्या युपीए सरकारनंच मांडली होती आणि त्याची व्याख्याही त्यांनीच लोकसभेमध्ये स्पष्ट केली होती. अशा संघटनांविरोधात युपीए अंतर्गत कारवाई करता येणार नाही, त्यामुळे त्यासाठी आता नवा कायदा करण्याचा सल्ला केंद्र सरकारनं दिला होता. त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेश, झारखंड आणि ओडिसा या राज्यांनी तसा कायदाही संमत केला. मात्र महाराष्ट्रात हा कायदा झालेला नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
युपीए सरकारनं महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्षल कारवाया करणाऱ्या चौसष्ट संघटनांची यादी दिली होती. त्यातल्या काही संघटनांवरती इतर चार राज्यात बंदी आहे, मात्र त्या सगळ्या महाराष्ट्रातून आपल्या कारवाया सुरू ठेवू शकतात हे लक्षात घेऊन हा कायदा करणं अत्यंत आवश्यक होतं असं त्यांनी सांगितलं. सुशिक्षित लोकांनाही भ्रमित करून त्यांच्या मनामध्ये संविधानाविरोधामध्ये चीड निर्माण करायची आणि त्यातून आपली विचारसरणी रुजवण्याचा प्रकार देशासाठी धोकादायक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या कायद्याविषयी अनेक भ्रम पसरवण्यात आले. सरकारवरती टीका करणाऱ्या कुणालाही त्यामध्ये अटक करता येईल असा आरोप झाला. मात्र कुठल्याही व्यक्तीला या कायद्याअंतर्गत अटक करता येणार नाही, तर केवळ बंदी घातलेल्या संघटनांसाठी काम करत असल्याचं आढळलं तरच अटक करता येईल. त्यासाठीही प्राधिकरणाची परवानगी लागेल आणि परवानगी दिल्यानंतरही एक महिना उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याची मुभा असेल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
इतर चार राज्यांमध्ये जो कायदा केला आहे त्यापेक्षा प्रोग्रेसिव्ह कायदा आपला आहे. आपल्याला कोणाला त्रास देण्याकरता कायदा करायचा नाही आहे, पण भारताच्या संविधानाच्या विरुद्ध आपल्याच लोकांना जे लोक ब्रेनवॉश करतायत त्यांच्यावर कारवाई करणं ही आपली काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि आत्ता एक्झिस्टिंग कायदे अशा प्रकारची जागा त्या ठिकाणी आपल्याला देत नाही आहेत की कुठल्याही पत्रकारावर कारवाई करता येत नाही, कुठल्याही राजकीय नेत्यावर कारवाई करता येत नाही आणि ज्यांच्यावर कारवाई करायची त्यांच्यावरही कारवाई ही थर्ड फोरमनी, ज्याच्यामध्ये जजेस आहेत त्या फोरमनी मान्यता दिल्यानंतरच ती करता येते. अशा प्रकारची कारवाई झाल्यामुळे मला असं वाटतं की याबद्दलचे सगळे संभ्रम आणि याच्या पाठीमागची भूमिका, आणि मी पुन्हा सांगतो की ही काही आमची राजकीय भूमिका नाही, ही भूमिका सक्सेसिव्ह गव्हर्नमेंटनी मांडलेली आहे.
या कायद्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त समितीकडे बारा हजार सूचना आल्या होत्या. त्या सगळ्यांचा विचार करण्यात आलाय. समितीमध्ये सर्वपक्षीय सदस्य होते, त्यांचेही सर्व आक्षेप लक्षात घेऊन अहवाल दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. या कायद्याचा कुठलाही दुरुपयोग होणार नाही असं आश्वस्त करत या कायद्याला पाठिंबा देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.